नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत गाजराची बर्फी कशी बनवायची, ते सुद्धा पाक न करता आणि बर्फी न थापता आपण आज गाजराची बर्फी करणार आहोत. तर कशी करायची याचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आजपर्यंत तुम्ही कधीच अशी गाजराची बर्फी नक्कीच खाल्ली नसेल. तर चला मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी चार ते पाच मोठी गाजरे घेतलेली आहेत. जी गाजरे आपण हलव्यासाठी वापरतो ती गाजरे इथे आपल्याला वापरायची आहेत. आणि एका सुरीच्या साहाय्याने या पद्धतीने आपल्याला हे गाजर स्वच्छ करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने आपण हे गाजर सर्व स्वच्छ करून घेणार आहोत. आता इथे मी याच पद्धतीने सर्व गाजर स्वच्छ करून आणि धुवून घेतलेले आहेत. आता इथे आपण हे धुतलेले गाजरे एका प्लेटमध्ये ठेवणार आहोत. यानंतर इथे मी एक मोठा बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये आपल्याला हे गाजर जे आहेत ते खिसून घ्यायचे आहेत. एका मोठ्या खिसणीच्या साहाय्याने इथे आपण हे गाजर खिसून घेणार आहोत. इथे आपल्याला खिसणीचा वापर करायचा आहे, जेणेकरून बर्फी खाताना छान लागेल. आता इथे मी या पद्धतीने सर्व गाजर खिसून घेते. आता इथे आपण मोठ्या किसणीचा वापर केल्याने गाजराचा किस पाहू शकता तुम्ही या पद्धतीने अतिशय छान असा पडतो. या पद्धतीचा गाजराचा किस आपल्याला हवा आहे. आता इथे मी सर्व गाजरे किसून घेतलेले आहेत. आता आपण हे किसलेले गाजरे एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर गॅसवरती आपण एक पॅन ठेवला आहे. या पॅनमध्ये आपल्याला आपण जे गाजर किसून घेतलेले आहेत ते सर्व किसलेले गाजरे या पॅनमध्ये घालायचे आहेत. आता इथे मी हे सर्व किसलेले गाजर या पॅनमध्ये घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला एक पाच मिनिटांसाठी हे किसलेले गाजर असेच परतून घ्यायचे आहेत. आता एक पाच मिनिटांनंतर यामध्ये आपल्याला एक वाटी साखर घालायची आहे. इथे मी दोन वाटी गाजराचा किस घेतलेला आहे. ज्या वाटीने तुम्ही गाजराचा किस मोजाल त्याच वाटीने इथे आपण साखर घ्यायची आहे. इथे मी ज्या वाटीने साखर घेतली आहे त्याच वाटीने इथे मी गाजराचा किस हा मोजून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये आपण एक अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. आता वेलची पावडर घातल्यानंतर आपल्याला हे सर्व मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे मिश्रण चांगले मिक्स करून घेते.
आता इथे एक तीन ते चार मिनिटांनंतर साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. पाहू शकता तुम्ही साखर या गाजराच्या किसामध्ये पूर्णपणे विरघळलेली आहे आणि बॅटर हे पातळ असे झालेले आहे. आता आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी करायचा आहे. मंद आचेवरती आपल्याला हे एकसारखे मिक्स करत राहायचं आहे. आता इथे मी एक दहा मिनिटांपर्यंत हे चांगले मिक्स करून घेते. आता एक दहा मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही यामधील पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडेसे बटर घालून घेणार आहोत. इथे आपण तेल किंवा तुपाचा वापर केलेला नाही. यामध्ये आपण थोडेसे बटर घालून घेतलेले आहे. आता हे बटर आपण यामध्ये चांगले मिक्स करून घेऊयात. इथे तुम्ही बटरऐवजी तूप देखील घालू शकता. आता हे बटर यामध्ये चांगले मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला दुधावरची साय एक दोन चमचे यामध्ये घालायची आहे. साय घातल्यामुळे बर्फीला अतिशय छान अशी चव येते. आता एक दोन चमचे साय आपण यावरती घातल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे हे मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला याचा जोपर्यंत गोळा तयार होत नाही तोपर्यंत हे मिश्रण एकसारखे मिक्स करत राहायचं आहे. आता एक पाच ते सात मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही इथे याचा एक गोळा तयार झालेला आहे. आता इथे आपण बर्फी करताना न थापता बर्फी करणार आहोत. इथे मी एक बॉक्स घेतला आहे. या बॉक्समध्ये आपल्याला बटर पेपर ठेवायचा आहे आणि त्याला थोडेसे तूप लावून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला या बॉक्समध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण या बॉक्समध्ये घातल्यानंतर एका चमच्याच्या साहाय्याने आपल्याला फक्त हे एकसारखे या पद्धतीने सेट करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आता ही प्रोसेस करताना आपल्याला खूप फास्ट अशी करायची आहे, जेणेकरून जे मिश्रण आहे ते पटकन आळले जाते आणि बर्फी खूप कडक होऊ शकते. आता इथे मी हे मिश्रण चांगले सेट करून घेतलेलं आहे. आता एक दहा मिनिटांनंतर इथे आपण सुरीने बर्फी कट करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपल्याला ही बर्फी कट करून घ्यायची आहे. आता इथे आपण ही बर्फी कट करून घेऊयात. जर मिश्रणाचा गोळा तयार झाला नाही तर इथे बर्फी या पद्धतीने सेट होणार नाही. त्यामुळे जोपर्यंत मिश्रणाचा गोळा चांगला तयार होत नाही तोपर्यंत हे बर्फीचे मिश्रण आपण एका ताटामध्ये किंवा बॉक्समध्ये काढून घ्यायचे नाही. ही टीप लक्षात ठेवा. आता आपण ही सुरीने छान अशी बर्फी काढून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही इथे बर्फीचा कलर अतिशय मस्त असा आलेला आहे आणि अगदी खुसखुशीत इथे बर्फी तयार झालेली आहे.
आता या कट केलेल्या बर्फी इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. पाहू शकता तुम्ही, अतिशय मस्त अशी बर्फी इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच गाजराची बर्फी करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.